हे कावळे भोजन करायला आलेले आहेत. तर Jaywant Shinde वानरप्रेमी, वानरभक्त, प्राणीमित्र, निसर्गप्रेमी हे कावळ्याची मासेची वानरसेनेची सेवा ही नित्यनियमानं 365 ते 64 दिवस अखंड ऊन वारा पाऊस ही सेवा करायला आलेले आहेत. तर आज गणपती बाप्पा सर्वांच्या घरी आनंदी आनंद द्यायला आता आलेले आहेत. तर हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचे आणि आनंदाचे जावो. तर हे वसना नदीच्या पुलाच्या पलीकडं हे विसर्जनाची सोय केलेली आहे. तर सर्वांनी गणपती बाप्पांना विसर्जन करताना वसनाच्या पुलाच्या तिथे ते सर्वांनी विसर्जन करायला जावे बाप्पा मोरयांना. तर हे Jaywant Shinde वानरप्रेमी वानरभक्त हे बोलता काय, तर त्या ठिकाणी सर्वजणांनी विसर्जन करायला हे सर्वांना म्हणून Jaywant Shinde हे व्हिडिओमध्ये सांगतात. तर आज तारीख आहे 5, तारीख 5 आहे, सप्टेंबर महिना चालू आहे. तर हे कावळ्यांची सेवा Jaywant Shinde नित्यनियमानं एकही न दिवस चुकता ही सेवा करत असतात आणि सर्व प्राण्यांची सेवा करत असतात. तर वसना नदीच्या पलीकडं पूल आहे, तर हे सर्व रस्ता इथं बंद आहे यायला. इकडं अलीकडं त्या ठिकाणी आपण दरवर्षी गणपती बाप्पांना सोडतो त्या ठिकाणी सगळा रस्ता यायला बंद आहे. म्हणून सर्वांनी वसना पलीकडे जाऊन विसर्जनाला जावे. तिथं गाडीसुद्धा थांबतेच, मोठी गाडी घेऊन जावा तिथं, पाय पाय जाऊ नका. जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या मोरया.